सातारा जिल्ह्यातील आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहूयात. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार दिवंगत यशवंतराव चव्हाण यांची कर्मभूमी असलेल्या कराडात चक्क भाजपाचे कमळ फुलले आहे. आता या कमळाची पाळेमुळे अधिक मजबूत व्हावीत म्हणून काळजी घेतली जात आहे. त्याचाच भाग म्हणून मध्य प्रदेशच्या धर्तीवर नवीन पक्ष संघटन करताना शंभर बूथचे एक मंडल तयार केले आहे. त्यानुसार कराड दक्षिण व उत्तर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या तालुकाध्यक्षांची संख्या वाढवण्यात येणार आहे. त्या दृष्टीने निवड प्रक्रिया व मुलाखतीला सुरुवात झाली आहे. कराड तालुका हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र गत विधानसभा निवडणुकीत कराड दक्षिणसह उत्तर विधानसभा मतदारसंघात भाजपने परिवर्तन करत कमळ फुलवले आहे. आमदार डॉक्टर अतुल भोसले व मनोज घोरपडे यांनी मतदारांनी नवी संधी दिली. मिळालेल्या या संधीचे सोनं करत पक्ष संघटन अधिक वाढवत तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा भाजपचा इरादा आहे. त्यासाठीच त्यांनी या दोन्ही मतदारसंघात तालुकाध्यक्षांची संख्या वाढवण्याचा निर्णय घेतला असून त्यानुसार त्यांचे काम सुरू आहे. असे असतील कराड उत्तरचे अध्यक्ष. कराड उत्तर मतदारसंघात यापूर्वी दोन तालुकाध्यक्ष होते, तेथेही आता तीन अध्यक्ष दिले जाणार आहेत. त्यामध्ये उंब्रज पाल मंडल, कोपर्डे मसूर पुसेसावळी मंडल, नागठाणे वर्णे कोरेगाव मंडल या तीन मंडलांना स्वतंत्र अध्यक्ष मिळणार आहे. यापूर्वी कराड दक्षिणेत ग्रा ग्रामीणचा तालुकाध्यक्ष व कराड शहराचा अध्यक्ष असे दोन अध्यक्ष होते. आता त्यात बदल होऊन कराड ग्रामीणमध्ये तीन तालुकाध्यक्ष करण्याचा निर्णय झाला आहे. त्यात महामार्गाच्या प पश्चिमेला काले येळगाव विंग कोळे मंडलसाठी स्वतंत्र तालुकाध्यक्ष निवडला जाणार आहे. रेठरे बुद्रुक कार्वे सैदापूर मंडल व मा मलकापूर शहर वारुंजी जिल्हा परिषद मंडळांसाठी दोन स्वतंत्र अध्यक्ष निवडण्यात येणार आहेत. कराड शहरासाठी पूर्वीप्रमाणेच एक अध्यक्ष राहणार आहे. निवडणूक प्रक्रिया सुरू. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील अध्यक्ष निवडीबाबत बुधवारी सातारा येथे बैठक झाली, तर गुरुवारी कराड येथे उंब्रज व कोपर्डे मंडलातील निवडीसाठी कराड दक्षिणचे तालुकाध्यक्ष धनाजी पाटील व कराड शहराध्यक्ष एकनाथ बागडी यांनी निरीक्षक म्हणून काम पाहिले. कराड दक्षिण मतदारसंघातील निवड प्रक्रिया पुढील काही दिवसात होणार आहे.